कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलाचे काम रखडले आहे. पुलाचे काम लवकरात लवकर व्हावे यासाठी नागरिकांसह राजकीय पक्ष वारंवार मागणी करत आहेत. मात्र अद्याप पुलाचे काम झालेले नाही. अखेर आज शिवसेना ठाकरे गट पुलाच्या कामासंदर्भात आक्रमक झाला आहे. शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते पुलावर जमले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असून एप्रिल फूल कधी होणार पलावा पूल अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या.
अप्रोधिकपणे उद्घाटन करायला आलात का, नेमकं काय?
गेल्या 7 वर्षापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली आहे या पुलाच्या माध्यमातून. तारीख पे तारीख, आता 31 मेचं आश्वासन दिलं होतं की 31 मेला पूल खुला होणार आहे. आम्ही बघायला आलो आज उद्घाटन सुरू आहे का, पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला. म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिवलीकरांची त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिवलीकरांची करत आहे. याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे. हे जे गाजर आहे ना सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांना देत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही असा आमचा उद्देश आहे.
या पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनाला, म्हणजे ही मनसे आणि शिवसेनेची एक नांदी म्हणायची का?
नाही, पाठिंबा नाही, पण आम्ही एकत्रित आंदोलन करतोय.
महापालिकेच्या
आज आपण बघत असाल तर सर्व विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत, मनसेचे लोक देखील एकत्र येत आहेत. अरे सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याचं कोणाला धडकी भरण्याचं कारण काय आहे? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही. परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावंच लागणार.
पुढील भूमिका काय असणार आहे हे जर काम संथगतीने चाललं तर?
दिसेल आपल्याला पुढची भूमिका. आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोचलोच आहे, उद्या हा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल.